तर मित्रांनो, आम्ही आलोय फलटणच्या राम यात्रेत. मॅडमची शॉपिंग चालू आहे. अय शॉपिंग भली मोठी राम यात्रा भरते आमच्या फलटणमध्ये, बघू शकता तुम्ही.
अगोदर दीडशेला होते, दीडशेला.
मागं दीडशेला होती ना?
हो.
हां.
यातला दुसरा दादा ती साखळीवाले.
ए तसं ओढू नको, तोडशील त्यांचं. बघा फलटणची राम यात्रा. काय पर्स आवडली तुला ती? हा घे. राम यात्रा म्हणजे आता कसं असतं, वीस रुपयाला होय मावशी पर्स, वीस रुपयाला होय मावशी पर्स, वीस रुपयाला आहे ती? दोनशेला आहे होय. हा इथं लिहिले कोणती वस्तू लिहा वीस रुपये. होय काय? हा बघ इथं वीस रुपये लिहिले आणि ते दोनशे रुपयाला पर्स लावली, कसं काय बिझनेस डबल पण होते काय? अरे वा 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 वा, छान आहे बरं का ताई, घेऊन टाका.
ह्याच्यातले कागद काढू का ह्याच्यातच ते ते कागद काढून ह्यांच्या इथंच देते.
हम्म कशाला त्यांच्या तिथं देते, त्यांना कचरा करते उगाच.
मग ह्याच्यात आपल्याला आता दुसरं काय घ्यायचं असल्यावर काय
त्यात टाकायचं का? हा याला हुशार आहे बायको माझी. हे दुसरं हे काय खेळणं मिळणं घ्यायचं तुला? भांडी कुंडी घ्यायचेत का? हा बोली. हे बघ, ए गाडी बिडी घ्यायची काही? ए गाडी घ्यायची का तुला?
हा घ्यायचे,
कसली गाडी घ्यायची?
स्विफ्ट घ्यायची.
चला.
हो ऐका की, आपण दोघ जण ते दोघ जण एकसारखं हातात घालायचं मन्या मन्यांचं.
हा मन्या मन्यांचं एकसारखं हातात घालायचं का? बर हा.
खरं इथं भेटलं पाहिजे. कोणी एक तरी निघावं चांगलं.
ओ, मला तुला नाही बसत माझ्या बोटात तर.
काय घ्यायचं अजून?
केवढं मोठं भरलं.
इथं पण नाही भेटणार. पुढं चल, पुढं चल, अजून भरपूर मोठे आहे रामयात्रा. पुढं चल.
घ्यायचे का आपल्याला दोन कलर असे? होय हो.
बघ त्यांना विचार.
नाही, तुम्हाला विचारते कोणते कलर घ्यायचे. हं?
तुझ्या ना घे.
काढायचे तर. हो, घ्यायचे का दोघांना असले दोन कलर? तुम्हाला कोण?
अं, होय हो ताई, ते बघा असं डोक्यावरती लावतात, त्यात लाईट लागते, फुला फुलांचं असतं ते. कुठे भेटेल ते? भेटते ना पण इथं.
हे कितीला आहे? वीसला एक आहे. दहा रुपयाला एक आहे. आपण दहा रुपयाला. मला झुमके घ्यायचे का?
झुमके कुठे आहेत झुमके? हं, चला.
हो, किती छान आहे ना.
हा हा, छान आहे, छान आहे, घ्या.
घ्यायचं का भैया? ओई काढायला ये निकालो. कितने का?
बघ की तुला आवडलं तर घे की मग.
नाही एवढं.
अभी कहाँ, अभी हम लोग संडे करके आए.
चला.
हे असलं फुलपाखरू पोरी घालतात, मी नाही घालणार. दोघांना सेम घ्यायचं म्हणल्यावर मला पण तसं घालावं लागेल. कुठलं घ्यायचं सांग. हा बोली, सांग कुठलं घ्यायचं पटकन, एवढा वेळ लावू नको बाळा.
अ बघा, हे घ्यायचं. कितीला विचारा त्यांना. ओ, हे कितीला आहे?
शंभर.
थ्री लेअर आहे.
कमी करून कितीला देणार? हा, भाऊ मग काय भाऊ नाही.
<laughs> आई शपथ, हिला बेकार होता. बघितलं का डायलॉग बिलॉग मारते बाबा खतरनाक.
नाही नाही म्हणते, पोरांच्या पेक्षा घ्यायचं मला, पोरींच्या पेक्षा घ्यायचं.
घ्यायची का तुला पण तरी पण चप्पल? अय तुला तरी पण घ्यायची का चप्पल?
नाही. हो. अय्यो, मी मला कोण बोलवतं?
नाही दे त्याला दहा रुपये दे.
मारलं असेल. त्यात दहा रुपये आहेत.
मगाशी दिले ना?
तो सांगा की मला घ्यायचं तर झुमकं.
बघ की कुठला घ्यायचं आता, मला काय माहित तुला कुठला आवडतंय.
आपल्या दोघांना ते सेम घ्यायचं की कुठं घ्यायचं?
हम्म.
असं सेट असतो ना. कम नहीं होगा थोड़ा? कुछ भी नहीं, ज्यादा कम.
त्या पोरीने कसलं लागलं.
हॅलो सर, मी तुमची खूप मोठी फॅन आहे तुमची.
हॅलो हॅलो. आयो हो <laughs>
आता लग्न झालं ना तुमचं? आणि इंस्टाग्राम वर किती मोठे ही आहे. बारामतीचे ना तुम्ही?
फॅन भेटलेत. नाही आम्ही फलटणचेच आहे.
फलटणचेच आहे होय? कुठं राहता सर?
हे काय हे म्हंटली बघायचंय घ्यायचंय म्हंटली मला, चला म्हंटल
क्राऊन घालायचंय मला.
सेल्फी काढाय त्यांना.
हो.
घे घ्या घ्या. युट्यूबला व्लॉग टाकणार आहे बघा.
बर, ठीक आहे.
<laughs> बघा, लग्न झाल्यावर असं असतं, राम यात्रा आली काय आलं, बायकोला घेऊन फिरावं लागतं बाजारात मस्तपैकी. आता लय शॉपिंग बाकी आहे अजून मॅडमची, लवकरच मोकळं होणार आहे. ए का बाई, आला वहिनीला फिरव गेला का बाजारात असं हो? आ, हिला दवाखान्यात आणले आता. तिकडचं काय घ्यायचंय का? तिकडे फिरकी अशी.
तुम्ही फिरवताय गोल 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 मला.
बर, काय घ्यायचं तुला इथं?
पायल ताईंना काय घ्यायचं?
काय घ्यायचं बघ,
तुम्ही आता काल आपल्याला घेऊन आलते म्हणल्यावर.
चल तिकडे पुढे जाऊ.
चालते का मग?
कुठलं घ्यायचंय?
बरोबर.
मोराचं. बरं हा भैया मोराचं द्यावं. मोरांच्या वगैरे डिझाईन आहेत बघ.
हो ठीक आहे, चालेल चालेल.
हा बोली.
हम्म?
ओके.
हा असू दे हेच.
हम्म.
फुलपाखर घ्यायचा
हम्म, घ्यायचं का फुल पांघराचं पण?
तुझे आहे ना
कुठं लावायचं? नको असं दे हेच कसं.
नाही, फुलपाखर
नको फुल पांघ.
मोर किती आहेत?
चार
हा बर.
बघा ओके.
हा कितीला भैया?
कितीला आहे? पन्नास.
साठ रुपये पन्नास रुपये.
ते फोल्ड करता का हो? हो ते फोल्ड करता का?
हम्म
नाही फोल्ड केलं तर खराब होईल ते.
खराब होईल ते. हा थांब, इथून भरतो, इथून.
असं द्या तसंच द्या पकडा.
हो इथून केलं. हा
तसंच घेईन मी. हो पायल ताईंना काय घ्यायचं?
हम्म
पायल ताईंना काय घ्यायचं?
घे की तुझ्या आहे ना बघ.
तुम्ही सांगा तुम्ही.
हो इकडे काय घ्यायचं का तुला ह्यातला?
आता काही कळणार.
हे घ्यायचंय का?
हा ती गजरा आईंनी सांगितलं की आणायला.
हे असलं नाही ते ओरिजिनल, ते पूजेसाठी.
पुन्हा मला पूजा म्हणजे मला पूजा मला कशाला
पूजेसाठी ग ती पूजा नाही म्हणली आज.
आपण कुठं तर आलोय, मला असं ओळख ओळख वाटतंय रे इथं.
हॅलो ऐक की मी काय म्हणतोय, ते आर्टिफिशियल आर्टिफिशियल गजरा आहे ना तो?
हो कुठला आर्टिफिशियल?
ते काय आपण तिथं बघितलेला तो.
आता या साईडनं जायचं.
हम्म चला आता इकडचं बघत जाऊ सगळं.
घ्यायचं का असं त्यांना?
तुझ्या आहे ना बघ,
हा,
तुझ्या आहे ना बघ की. मी काय सांगू आता, तुला आवडली तर घे. आता मी काय सांगू बाया?
त्या पोरी कशा बघतात बघत सांगा.
काय
समोरच्या पोरी कशा बघतात
कोणाकडं?
कुणाला बघते?
माया नसताल बघ बाबा, मी काय ओळखत नाही, मी काय बघत बी नाही. नाहीच तर
पोरींच्याकडे बघत नाही ना कधीच.
नाहीच बघत आपण, कधीच नाही. गरजच पडली नाही. बायको एवढी सोन्यासारखी असल्यावर दुसऱ्या पोरींकडे कशाला बघू मी?
हम्म. पोरगं किती ते म्हणजे पटायसारखं तर बोलायचं नको.
म्हणजे तुला असं म्हणायचं का मी पोरींकडे बघतो? होय का अबोली, तुला असं म्हणायचं का मी पोरींकडे बघतो? हा चला चला आता
राहिले.
काय राहिलंय घ्यायचं? म्हणजे एवढं सगळं घेतलं तरी राहिलेच बाई. हा इकडं इकडं मॅडम, इकडं मॅडम, इकडं इकडं.
राहिले त्याला काहीतरी घ्यायचं
हा सायली ताईला बी घेऊ. काय घ्यायचं सायली ताईला आणि पायल ताईला घे, काय घ्यायचं ते आता. थांब एक मिनिट, इथंच कुठं तरी भेटतंय म्हणलं ते.
कुठं सांगितलं तिनं?
हे काय इथंच सांगितलं,
बघा इथे इथं असेल पोरगं.
पोरगं होतं म्हटले एक, मला वाटतंय हो ह्याच्यात असेल. ह्याच्यात तर नाही ना?
लाईट लागते म्हटलं काय आहे तुम्हाला तर काय कळलं.
हम्म थांब एक मिनिट भैया, ते डोक्यावरती लावतात बघा असं क्वीन सारखं असतं ते, आणि त्यात लाईट लागते बघा, फुला फुलांचं असतं.
शाम को.
शाम को आता है क्या वो?
हाँ, लाइट जलेगा शाम को ही बेचते हो लोग.
हाँ ना,
हाँ, अभी दिन में जलाते लाइट तो समझ में नहीं आता.
समझ में नहीं आता. लेकिन वो क्या है दुकान किधर है वो?
दुकान नहीं हो, लड़के लोग बेचते हैं, चल फिर के बेचते हैं ऐसा.
हाँ क्या, ओके ओके.
आयो,
चला हो.
कुठल्या साईडला?
त्या साईडला साईड त्याला काय तर घेते हिला पायाला काय तर घेते आणि जाऊत आपण.
चला, मला कुठं पडती हात माझा?
पडायला नाही काय
पाडते का ओढून?
काय घेऊ सायली ताईला? काय घेऊ त्यांना वापरायला?
घे काहीतरी लवकर.
हसताय का तुम्ही?
बघू नको तसलं रागात माझ्याकडं.
काय
हा बोली, घे पटकन बाळा, घरी जायचंय, मम्मी ओरडल.
मला काय कळणार, काय घेऊ पाहिजे त्यांना? कम नाही होगा क्या कुछ? हो, सांगा सांगा. हो, त्याला व्हिडिओ बंद करून कमी करायला सांगा त्याला.
व्हिडिओ बंद करून कमी करायला सांगू? <laughs> नाही शपथ, नाही नाही, व्हिडिओ चालू करूनच, व्हिडिओ चालू ठेवूनच कमी करायला सांगणार. ओ भैया, कितीला आहे? शंभर वाला पन्नास देणार का? हाय का? असं कमी करून तू मागितलं पाहिजे, मी नाही. हा बोली, बोलाय शिकिला का? बाकीच्या नवऱ्यांच्या बायका म्हणतात दीडशेची वस्तू पन्नासला मागतात, हाय का?
हो, द्या ना हे पन्नासला. येत आहे त्या. तुम्ही माझी मज्जा बघताय ना.
त्यांना म्हण पन्नासला द्या म्हणा.
तुम्ही सांगा
राहू द्या, चला घे की मग, तुला घ्यायचं असेल तर दे, दे त्यांना शंभर रुपये, घे ते,
कोणतं घेऊ आपलं?
घे कोणतं पण तुला आवडेल ते घे.
होय, द्या होय. छान वाटतंय ना?
शंभरला दोन देतात ते,
हा, दोन म्हणजे ही जॉय नाही
होय काय? आला चांगला कांडा होता दादा. म्हणजे ही एखादी एक दोन आहे, ती शंभरला दोन म्हणता का तुम्ही असं? आहे का?
का असं छान आहे ना?
हे दोन शंभरला वय, मला वाटलं हे दोन पॅकेट शंभरला.
हम्म. नाही, काय कुठ सांगा ना, हे घेऊ का आपण? हे छान आहे ना?
तुला आवडेल ते घे ना, छान आहे पण.
पकडा.
मग कशावर घालणार आहे तू? इथला खडा पडलाय मला वाटतंय.
हा बघ, हा बघ, इथला पडला हो का?
विचारा त्यांना.
वर गेलाय तो?
एक पडलाय डायमंड.
नाही नाही, वर आलता, वर आलता. हाय हाय, बरोबर आहे.
बराबर है, वो सेम है।
नाही
इधर मैं पैक करके रख, वो पैक किया हुआ माल दे रहा हूँ।
नाही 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 नाही, थांबा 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 थांबा, एक खडा कमी ह्याच्यात.
तो ये लो,
तर घ्या वडवून
ये लो.
हा हा घे अबोली. चला, काय म्हणताय ताई?
काय नाही, व्हिडिओ बघतात ना तुमचे.
कोण तुम्ही बघता का इंस्टावर? वय इंस्टावर पण आणि युट्यूबला पण आम्ही आता ब्लॉग चालू केलेत. हे काय आहे असं डेली ब्लॉग वगैरे. आपल्या फलटणची राम यात्रा आता हे ब्लॉग मध्ये दाखवायची असं. तुम्ही कुठले? फलटणचेच का? चिंचनाक्यावरती.
ओ काय करू, घेऊ का एकदम?
आ, तुला आवडेल तर घे आणि पटकन चल लवकर पटकन.
ओ एक द्या ऑफर. घेऊ का नको?
देऊ का?
हे बघ ना. पन्नास.
पन्नास द्यायचे अजून? हे बघ
लगेच विचारतात नाही.
किती आहेत बघ ते पैसे, जास्त आहेत.
पन्नास नाही मग तू शंभर द्या मला, पन्नास नाही त्यांना.
अशा तऱ्हेने मॅडमची शॉपिंग संपली आता. चला bye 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 bye.
Bye bye
जाता जाता आता गाडीत बसलोय तरी बायको म्हणते अजून ती राहिलंय ही राहिलंय. हाय का?
नाही नाही, शंभर रुपये तोटा करून द्या.
आवाज असू द्या, येते घ्या.
वीस रुपये.
जाऊ दे, वीसच द्या मला. नाही नाही.
बरं, दे त्यांना वीस रुपये.
दीडशे होतात ना, दीडशे दीडशे, पण मी वीसच मागितले म्हणून.
हा.
काय कमी केलं नाही तुम्ही?
ते नाही असं.
हा, बसा मॅडम तुम्ही गाडीत आता.